नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो आजचा सांगायचा मुद्दा थोडासा म्हणलं तर छोटा आणि म्हणला तर खूप मोठा आहे बरं का. पण कसं आहे, किती जरी बोलत बसलं तर वेळ कमी पडतो माणसाला. आणि जर तुम्हाला थोडा वाऱ्याचा त्रास होत असेल तर आपण एका ठिकाणी बसू शकतो, कारण वाऱ्यानं फरफरफर आवाज येतो, त्यामुळे व्हिडिओमध्ये समजत नाही. तर मित्रांनो सांगायचा मुद्दा असा आहे, एक महिनाभर झालं थोडंसं ताणतणाव जास्त असल्यामुळं मन कशातच लागत नाही, उदास निराश असं वाटत होतं. आणि त्याच्यामधून डोकेदुखी वाढली. डोकं एवढं दुखतंय की कशात काय काम करावं त्याच्यात मन लागेना. म्हणून परवा म्हणलं थोडंसं डॉक्टरांना दाखवून यावं, म्हणून एका नामांकित डॉक्टरला दाखवायला गेलो आणि सांगितलं की बी पीचा त्रास आहे. त्याने शुगर वगैरे आहे का म्हणून टेस्ट केली. त्याच्यानंतर आता बरेचसे डॉक्टर आपले मित्र असल्यामुळं बसलो आपलं निवांत गप्पा मारत थोडंसं. आणि गप्पाच्या ओघामध्ये त्याने सांगितलं की काय विशेष त्रास नाही, मग काय असं होतंय ते माहीत नाही. म्हणलं एक महिनाभर झालं थोडंसं जवळच्याच लोकांचा त्रास असल्यामुळं आपला एक भिडस्त स्वभाव आहे आणि त्या भिडस्त स्वभावातून आपण समोरच्याला काय फटाफटा बोलून मोकळं होत नाही. त्रास देणारी लोकं जवळचीच असते ती, कारण परकी लोकं म्हणतात तसं धक्का जरी लागला तर सॉरी बोलणारी असते ती. पण जवळची माणसं मात्र गृहीत धरलेलं असतं की हे आपलं आहे, काय करत नाही, त्याला किती जर त्रास दिला तर ही सहन करते. ही अपेक्षा त्यांनी शंभर टक्के मनामध्ये ठेवलेली असते आणि त्या अपेक्षेला धरूनच ते आपल्या संग वागत असतात. म्हणून जेवढं आपण चांगलं वागू, जेवढं सरळ वागू, तेवढीही आडवी वागणारी लोकं असते ती, आपली कदर न करणारी लोकं असते ती, किंमत न करणारी लोकं असते ती. ह्यांच्याशी वागावं तर कसं, जशाला तसं वागायचं माझा तर स्वभाव नाही. मनच आहे ना, जर एखादा आडवा वागत असेल तर त्याला आपण आडवंच वागलं पाहिजे, जो सरळ वागतोय त्याला सरळ. आपण खरं तर सरळच आहे, आपला स्वभाव सरळ आहे, प्रामाणिक आहे, सत्य आहे आणि तेच आपलं भांडवल आहे. आणि त्या वाटचालीवर आपण खरं तर आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच्यामधून जी अशा प्रकारची जी काही लोकं असते ती वेदना देते, ती मनाला त्रास होतो त्याच्यामुळं. मग त्याच्यामुळं एक महिनाभर झाला असंच मन लागत नाही, निराशा थोडीशी व आणि त्याच्यामधून मग डोकं दुखायचं चालू झालं. आणि मग बी पी चेक केल्यानंतर डॉक्टरने सांगितलं की काय विशेष नाही म्हणले, ताणतणाव टेन्शन घेऊ नका. आणि त्याच्यानंतर मग असंच बोलण्याच्या ओघामध्ये त्याने सांगितलं की मी डॉक्टरांना सांगितलं की मी हळवा आहे, माझं मन प्रामाणिक आहे, सरळ मार्गी आहे, त्याच्यामुळं मला त्रास होतोय म्हणलं. जर मी जर जशाला तशा वागत असतो किंवा वागलो तर मला पण त्रास नाही होणार, पण माझा स्वभावच हळवा आहे म्हणलं, भावनिक आहे. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की सगळ्यात ग्रेट माणूस तुम्ही आहे म्हणले. ज्या माणसाचा स्वभाव भावनिक असतो, हळवा असतो, अशीच माणसं ग्रेट असतात, अशाच माणसाला भावना जगता येतात आणि अशीच माणसं समोरच्या माणसावर प्रेम करतात, काळजी घेतात, जीव लावतात. नाहीतर ज्या माणसाला आपुलकी नसती, प्रेम नसती, जिव्हाळा नसतो, अशी माणसं कठोर असतात, निर्दयी असतात. त्यांना समोरच्या माणसाच्या भावनेशी काही देणं घेणं नसतं. आपला स्वार्थ साधला किंवा आपला हेतू सफल झाला की तू कुठल्या गावचा आहे आणि मी कुठल्या गावचा आहे माहीत नाही, अशा पद्धतीची काही लोकं असतात. आणि म्हणले मग अशा काळामध्ये तुमचा हा स्वभाव खरंच ग्रेट आहे म्हणले, आणि ह्याला बदलायचा प्रयत्न तुम्ही करू नका, जे आहे ते तुम्ही ग्रेट आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी जरी डॉक्टर असलो तरी माझ्यामध्ये सुद्धा हा गुण आहे. आणि आजकाल जगामध्ये बघतोय आपण, माणसाला माणसं तोडून खायची परिस्थिती आहे. आज वेगवेगळ्या प्रश्नावरून असेल, जाती जातीमध्ये, माणसा माणसामध्ये वेगवेगळ्या कारणानं तेढ आहे, भांडण, द्वेष, शिरस अशा गोष्टीतून सगळ्या अडचणीच्या बाबी आहेत, त्या अडचणीच्या गोष्टी आहेत त्या. पण अशामध्ये सुद्धा जी माणसं भावनिक आहेत, हळवे आहेत, ती लोकं असे कुठल्याही प्रकारचं वादविवाद निर्माण होईल किंवा कुठल्या तर प्रकारचं मन दुखावल असं कृत्य करत नाहीत. कारण ती माणसं भावनिक असतात, मन मिळावं असतात, समोरच्या माणसाचं भलं चिंतणारी असतात, चांगलं व्हावं अशी भावना ठेवणारी असतात. पण ह्या स्वभावामुळं जो मला त्रास झाला आहे त्याची कारणं अशी आहेत की मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण सगळ्याला जीव लावतो, सगळ्याला आपलं समजतो आणि खरंच त्या गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण आपलं समजतो, हा माझा आहे, हा आपला आहे. मग त्यामध्ये बऱ्यापैकी मित्रपरिवार असतो, आपले नातेवाईक असतात, त्यांना आपण आपलं समजतो ना, आपले असतातच ती. पण आपण आपलं समजायचं आणि त्यांनी जर आपलं आपल्याला नाही समजलं, त्यांनी जर आपल्या भावनेची, आपल्या स्वभावाची दखल नाही घेतली आणि आपल्याला जर येड्यात काढलं तर मनाला किती वेदना होतात, किती वाईट वाटतं. आणि त्याच परिस्थितीत मी जातो, दुसरं काय नाही. निराशा, उदासीनता म्हणजे दुसरं काय नाही मित्रांनो, तर हाच विषय आहे की आपण समोरच्याला चांगलं समजतोय, आपलं समजतोय, जीव लावतोय त्याला, त्याची काळजी घेतोय, त्याचं काय आहे अडलं नडलं कमी जास्तीमध्ये आपण त्याला पट तत्परतेनं धावून जातोय आणि ती माणसं आपल्याला गृहीत धरतात, हे कुठं जातंय, ह्याला काय कळतंय, ही काय लय शहाणा आहे काय, असं जे काय त्यांच्या त्यांच्या मनाचा भ्रम असेल त्या भ्रमातून ती आपण ज्या पद्धतीनं त्याच्याशी वागतोय त्या पद्धतीने आपल्याशी वागत नाही.
मग माणसाच्या मनाला वाईट वाटतं का नाही सांगा? आणि असंच मनाला वाईट वाटल्यामुळं जरा थोडंसं अजूनसुद्धा माझ्या मनाला म्हणजे आनंदी नाही, खेद आहे मनामध्ये, वेदना आहे की किती यार बाबा ह्या जगामध्ये आपण माणसं जोडतोय, जपतोय, त्याला जीव लावतोय, कारण आयुष्य परत नाही. किती ग्रेट आयुष्य आहे बघा. जर तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे सांभाळलं, एकमेकाचा जिव्हाळा आपुलकी तुमची तुम्ही कंटिन्युटी ठेवली, त्याची ख्याली खुशाली म्हणा, पाहुणचार म्हणा, मित्रत्व असेल, पाहुणे असतील, नातेवाईक असेल, या जावा बसा खा प्या, विचारपूस केली तर बरं वाटतं ना. आणि जर आपण कोणाला या पण नाही म्हणलं, बसा पण नाही म्हणलं, जीव पण नाही लावला, आपलं नाही म्हणलं, तर परके बनत राहण्यात काय आनंद आहे का? कशाची आपुलकी आहे? अहो पहिली जुन्या काळातली लोकं माणसाला भाजीची इकडली वाटी तिकडल्या घरात गेल्याशिवाय खात नव्हती. त्या घरातली वाटी ह्या घरात आणि ह्या घरातली वाटी त्या, एकामेकाच्या सुखादुखात न बोलवता पळत जायची लोकं. आज माणूस जरी मेला तर माणसं कधी उचलते आणि कधी तिसरा होऊन त्याचा धावा त्याच दिवशी संपवते ती, अशी वाट बघते ती. पहिलं आठ आठ दिवस चुलीसुद्धा पेटत नव्हत्या, अशी परिस्थिती होती. तर जे काय आजच्या काळात आमच्यासारखी थोडीशी भावनिक माणसं आहे, आम्हाला वाटतं त्यात आनंद आहे. आज पण बा लोकांनी त्या पद्धतीने जगावं, पण लोकं स्वतःला हायटेक समजायला लागली ती, आधुनिक समजायला लागली ती. काळाच्या प्रवाहाबरोबर वागायला पाहिजे, काळाबरोबर जायला पाहिजे, प्रगती करायला पाहिजे, पैसा लय कमवायला पाहिजे, माणुसकी सोडायला पाहिजे आणि शेवटी येडं होऊन फिरायला पाहिजे, अशा मानसिकतेची माणसं आहे ती सध्या. काय जोपर्यंत अंगात रग आहे, ताकद आहे, तोपर्यंत लोकं नाती गोती देव काय मानत नाही ती. आणि ज्यावेळी अंगातली ताकद रग संपती त्यावेळी मात्र मग पुन्हा देवाकडे पळणार शेवटला. काय आनंदाचं कुठं ठिकाण नसतं. ज्या आयुष्यात केव्हा चार माणसं जोडलेली नसते ती, कधी कोणाकडे जाणं नाही, येणं नाही, कोणाला जीव लावलेला नाही, कोणाचा जिव्हाळा जोपासलेला नाही, अशा माणसाला पुन्हा कोण यायचं आहे जवळ? कोण येतं का मला सांगा? म्हणून मग आपण आपलं एक तत्व आहे बघा, कोणी आपल्याला आपलं मानू नाहीतर नाही मानू, आपण आपलं मानत राहायचं, आपल्याला होतं तेवढं आपण कर्तव्य करत राहायचं. कारण आपला स्वभाव आहे तो मूळ स्वभाव काही सुटत नसतो. पण त्याच्यामधनं सुद्धा मी सुद्धा आता थोडंसं प्रयत्न करायला लागलो आहे की मनाला वेदना आपल्या होऊ नये एवढीच काळजी घेतोय आपण. काय त्यांनी नाही वागलं म्हणून सोड घ्यायचा, द्वेष करायचा, अशा भावना आपल्याला काही जमणार नाही त्या मित्रांनो. फक्त एक प्रयत्न करतोय की आपल्या मनाला वेदना होऊ द्यायची नाही, आपल्याला त्रास होऊ द्यायचा नाही. आपल्याला त्रास करून घ्यायचा, मनाला वेदना करून घ्यायच्या, फुकाट अजून ते बी फुकाट जीव लावायचा, फुकाट जपायचं माणसाला, परत वरनं त्रास आपणच करून घ्यायचा.
ह्या गोष्टी फक्त अशा टाळाव्या अशा वाटायला लागल्या त्या सध्या. काय करायचं मग आता? स्वतःच्या जीवाला आपल्याला त्रास करून घ्यायचा, आपण दवाखान्यात जायचं, गोळ्या औषध खायचा, त्याच्यातून लिव्हर की लिव्हर किडन्या लवकर खराब होते त्या. आणि जी काय परमेश्वराने लिहिलेला आयुष्य आहे कोणाला किती आहे माहीत नाही, तो विषय वेगळा थोडासा, पण तरी पण जेवढं आहे तेवढं आपलं चांगलं राहिलेलं बरं. कोणाच्या आधी नाही, कोणाच्या मध्ये नाही, कोणाला त्रास आपला द्यायचा नाही आणि कोणाचा घ्यायला नको वाटतो पण येतो. घ्यावं असं तर कोणालाच वाटत नसतं, पण ते आपोआप येत असतो. कारण म्हणतो ना का, माणसं जपताना आपल्या हातनं मनापासनं सगळं काय असते, आपल्याकडून खोटं कधी काय जमत नाही. वरवरनं आपलं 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 म्हणायचा आणि प्रत्यक्षात परत का आला काय आणि गेला काय असा विचार करायचा नाही. असं कधी घडत नाही. जी जवळची आपली आपली म्हणतो ना ती माणसं आपली खरं दखल घेत नाहीत बरं का. जे दखल ओळखायला शिकलं पाहिजे. जे माणसं आपली दखल घेते ती ना त्याला लई जीव लावायचा, त्याला लई जपायचं, त्याला खरं आपलं समजायचं. पण जी माणसं आपली दखलच घेत नाही ती आपल्या असण्या नसण्याचा त्याला काय फरकच पडत नाही. अशा माणसापासून थोडंसं दूर राहिलेलं बरं, कशाला उगाच त्रास करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशाच म्हणतो ना, बोलायला गेलं तर खूप बोलण्यासारखं असतं, खूप रातभर पुरणार नाही, दिवस बी पुरणार नाही. मानवी स्वभाव आहे, विचाराला मर्यादा नाही, असा माणसाचा स्वभाव असतो. पण एकच व्हिडिओ फार न लांबवता सांगतो, माणसं ओळखायला शिका, जी आपली आहे ती त्याला जीव लावा, त्याला जपा. पण जी लोकं आपलेपणाचं ढोंग करते ती, स्वांग करते ती, अशा माणसापासून थोडं दूरच राहिलेलं बरं. कशाला उगाच मनाला त्रास करून घ्यायचा. तर मित्रांनो व्हिडिओ फार लांबवायला नको, भेटूया अशाच एका नवीन वैचारिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.